12 तारखेला 11 जागेंसाठी Vidhan Parishadची निवडणूक झाली होती आणि यामध्ये Congressच्या काही आमदारांनी Cross Voting केलेली आहे, हे तर आता सिद्ध झालेलं आहे. परंतु Congressने ह्या आमदारांना पकडलं कसं काय, नक्की कोणता ट्रॅप लावला होता, याबद्दलचीच माहिती बघणार आहोत. 2022च्या इलेक्शनमध्ये सुद्धा Congressच्या आमदारांनी Cross Voting केली होती आणि त्यावेळेस चंद्रकांत हांडोरे हे उमेदवार होते आणि त्यांचा पराभव झालेला होता. या क्रॉस वोटिंगचाच नुकसान त्यांना तेव्हा पण झालं होतं आणि यावेळेस पण Cross Voting झालेलीच आहे. परत परत जर Cross Voting होत असेल आणि तरी सुद्धा काँग्रेस काहीच ऍक्शन घेत नसेल तर हे काँग्रेस म्हणजे नक्की काय विचार करते यावरच प्रश्नचिन्ह उठतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे Cross Voting करणाऱ्या आमदारांना पक्षातच नाही ठेवायला पाहिजे, अशा प्रकारचा डिसिजन आता पक्षश्रेष्ठीने घ्यायला पाहिजे असं कुठंतरी सगळ्यांचंच म्हणणं होत आहे. आणि बऱ्यापैकी यावेळेस त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. ज्या दिवशी Cross Voting झाले हे समजलं त्याच दिवशी नाना पटोले यांनी अहवाल जे आहे ते पक्षश्रेष्ठीकडे पाठवलेला आहे. म्हणजेच पक्षश्रेष्ठीतून काय कमांड येते, ह्यांना काढून टाकायचं का नाही या प्रकारची माहिती आपल्याला कळेलच. पण नक्की Congressनं कशा प्रकारे ट्रॅप लावला आणि ज्यांनी Cross Voting केली त्यांना अडकवलं, हे आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे. याचं कारण म्हणजे Vidhan Parishadचं जे मत दिलं जातं ते गुपचूप असतं किंवा सेक्रेट पद्धतीनं असतं, आपण ओपनली नाही देत आहे, त्यामुळे कोणी मतदान कोणाला केलं हे कळू शकत नाही. परंतु Congressने एक प्लॅन बनवला होता आणि त्या प्लॅननुसार काही आमदार यामध्ये अडकलेले आहेत. तर Congressने त्यांचे जेवढे काही आमदार आहेत त्यांचं तीन ह्याच्यामध्ये विभागणी केली होती, तीन गटामध्ये. तर जवळपास 25 ते 27 आमदार हे प्रज्ञा सातव यांना मतदान करणार होते, जे की त्यांच्या उमेदवार होत्या Congressच्या. आणि त्यानंतरचे काही आमदार जे आहेत ते मिलिंद नार्वेकरला मतदान करणार होते आणि त्यातील काही आमदारांना जयंत पाटील यांना मतदान करण्यास सांगितले होते. आता प्रज्ञा सातवला मतदान पडलेलं आहे, प्रज्ञा सातव निवडून आल्या, मिलिंद नार्वेकरांना पण मतदान पडले आहेत. मतदान पडलं नाही ते जयंत पाटील यांना, आणि त्या गटा जयंत पाटील यांना ज्यांना ज्यांना मतदान करण्यासाठी सांगितलं होतं त्याच गटातले लोकांनी Cross Voting केलेली आहे, हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि याची नावे पक्षश्रेष्ठीकडे पाठवण्यात आलेली आहेत असं नाना पटोले यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच आता साहजिकच आहे, 3 डिव्हिजन मध्ये त्यांनी गट पाडले होते आणि एका गटानं मतदान केलं नाही तर त्यांना ते सहजपणे कळून आलेलं आहे. आणि इव्हन नाना पटोले किंवा महाराष्ट्र Congressमधले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा ही नावे माहिती आहेत. आता त्यांच्यावर नक्की काय ऍक्शन होतं हे बघणं गरजेचंच आहे. परंतु सध्या जे ऍक्शन घेतले जात आहेत, नाना पटोले ज्या प्रकारे बोलत आहेत त्याच्यावरून तरी असं वाटतंय की आता यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि यांना परत आता विधानसभेचं तिकीट सुद्धा मिळणार नाही. तिकीट तर सोडाच, परंतु आता त्यांना पक्षामध्ये पण ठेवलं जाईल का नाही याच्यावर सुद्धा डाऊटच आहे. हे वाक्य स्वतः नाना पटोले यांनी बोललेले आहेत. कारण परत परत जर गद्दारी होत असेल तर या अशा गद्दारांना ठेवण्यात काहीच अर्थ नाही आणि वेळ पडल्यावर हे परत एकदा गद्दारी करणारच आहेत अशा प्रकारचं नाना पटोले यांनी सांगितले. आणि नाना पटोले यांनी असं पण बोललेले आहेत की स्वतः पक्षश्रेष्ठींना सांगणार आहे की अशा आमदारांना पक्षातून काढूनच टाकायला पाहिजे. आता ज्यांनी Cross Voting केली आता त्यांचं खरं टेन्शन वाढलंय, कारण 2022 मध्ये Cross Voting केली होती, तेव्हा त्यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही, म्हणून त्यांना एक प्रकारे कुठेतरी कॉन्फिडन्स आलता, आपण काही जरी केलं तरी काँग्रेस पक्ष ऍक्शन घेणार नाही आणि यामुळेच त्यांनी आता परत Cross Voting केलेली आहे. आणि परंतु आता यावेळेस ते कुठेतरी अडकलेत असं दिसत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता विधानसभेची निवडणूक पण येणार आहे आणि अशामध्येच आता त्यांना तिकीट जर नाही भेटलं तर त्यांची पंचायत होणार आहे, हे मात्र नक्की.